नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र शासनाने महिलांचं आर्थिक सक्षमीकरण करणे, त्यांचा पोषणाचं दर्जा उंचावणे आणि कुटुंबामध्ये त्यांची निर्णय प्रक्रिया अधिक सुदृढ करणे ह्या दृष्टिकोनातून हे ॲप सुरू ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये पात्र लाभार्थी महिलांना त्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक अकाउंटमध्ये प्रति महिना रुपये पंधराशे इतकी रक्कम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या माध्यमातून त्यांच्या खात्यावरती जमा करण्यासंदर्भातली ही योजना आहे. मित्रांनो, ह्या ह्या योजनेमध्ये पात्र लाभार्थ्यांना एक ॲप ॲप्लिकेशन भरावं लागतं, एक ऑनलाईन त्यांचा अर्ज करायला लागतो. हा अर्ज कसा करायला पाहिजे, त्याच्यामध्ये अगदी ते ॲप इन्स्टॉल करण्यापासून ते फायनल सबमिशनपर्यंत जी काही प्रक्रिया करावी लागते ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राजेश विलास कदम, गटविकास अधिकारी, पंचायत समिती shevgaon. आपल्यासमोर एक लाभार्थी महिला आहेत, त्या पात्र महिला आहेत आणि त्या स्वतः घरी बसून कशा प्रकारे हे ॲप्लिकेशन भरू शकतात आणि योजनेचा लाभ घेऊ शकतात याचे एक प्रात्यक्षिक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या समोर दाखवणार आहोत. तर आपण सुरू करूया. तर ताई नमस्कार.
नमस्कार.
आता हा मोबाईलची आपली स्क्रीन आहे नॉर्मल, त्याच्यामध्ये प्ले स्टोअरवरून आपल्याला हे ॲप डाउनलोड डाउनलोड करायचं आहे. तर कृपया तुम्ही प्ले स्टोअरवरती क्लिक करा. प्ले स्टोअर केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये नारी शक्ती दूत असं एक ॲपचं नाव आहे. हां ठीक आहे, तिथं आलेलं आहे बघ नारी शक्ती दूत, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर हे अशा प्रकारचं ॲप दिसेल तुम्हाला, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष असं लिहिलेलं आहे. तर ते ॲप तुम्ही इन्स्टॉल करा तुमच्या मोबाईलमध्ये. आता अशा प्रकारचं हे ॲप तुमचं डाउनलोड होईल. आता हे ओपन करायचं तुम्ही, तर हे ओपनवरती क्लिक करा. ही अशा प्रकारची विंडो दिसते तुम्हाला ॲप ओपन केल्यानंतर. त्याच्यामध्ये नारी शक्ती दूत या ॲपमध्ये आपलं स्वागत आहे अशा प्रकारची विंडो तुम्हाला दिसेल. या गोष्टी डायरेक्ट स्किप करू शकता तुम्ही. त्यानंतर हा मॅडम तुमचा मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी टाका. ठीक आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन याच्यावरती क्लिक करा चेकबॉक्सवरती. ठीक आहे, याच्यानंतर स्वीकारा, म्हणजे ह्या सगळ्या टर्म्स अँड कंडिशन आपण स्वीकारतोय. हे झाल्यानंतर लॉग इन करा.
आता लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला चार अंकी ओ टी पी असेल तो तुमच्या आता रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवर जाईल, तो ओ टी पी तुम्हाला रजिस्टर करा. ठीक आहे, ओ टी पी आपण टाकलेला आहे, व्हेरीफाय करा ओ टी पी. ठीक आहे, आता आपली माहिती भरण्यासाठी या ठिकाणी क्लिक करायला लागेल आपल्याला. या ठिकाणी गृहिणी आहेत त्यामुळे त्यांनी स्वतःचं प्रोफाईल या ठिकाणी त्यांनी तयार केले करायला हरकत नाही. तर तुम्ही तुमचं प्रोफाईल तयार करण्यासाठी तुमचं नाव टाका पहिल्यांदा या ठिकाणी. त्यानंतर तुमचा ईमेल I D टाका या ठिकाणी. त्यानंतर तुमचा जिल्हा या ठिकाणी टाकायला लागेल, अहमदनगर. ठीक आहे, आपण जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी आपण तालुका आपला shevgaon तालुका आहे तर आपण shevgaon तालुका या ठिकाणी निवडूया. या ठिकाणी नारी शक्ती प्रकार असं सांगितलेलं आहे, तर नारी शक्ती प्रकारावरती जर तुम्ही क्लिक केलं तर त्याच्यामध्ये एवढ्या प्रकारच्या नारी शक्तीचे त्यांनी प्रकार सांगितलेले आहेत. सामान्य महिला आहे, सी आर पी आहेत, बचत गटाचे अध्यक्ष आहेत, सचिव आहेत, सदस्य आहेत, गृहिणी आहेत, अंगणवाडी सेविका आहे, ग्रामसेवक आहेत, वॉर्ड वॉर्ड ऑफिसर्स आहेत आणि सेतूमधले आपले ऑपरेटर असतात. तर ह्या एक सामान्य महिला आहेत ताई, तर या ठिकाणी सामान्य महिलावरती क्लिक करून सुद्धा आपण तो फॉर्म भरू शकतो. तुम्ही सामान्य महिलावरती क्लिक करा. त्यानंतर आपला प्रोफाईल आपण या ठिकाणी अपडेट करूया. या ठिकाणी प्रोफाईल एकदा अपडेट केल्यानंतर ही अशा प्रकारची विंडो येईल. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेवरती आपण क्लिक करून हा फॉर्म भरायला सुरुवात करूया. मॅडम त्यावर क्लिक करा. हां, या ठिकाणी तुम्हाला हे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमचं लोकेशन विचारतं, ते त्याला अलाव करूया आपण. यानंतर हा या योजनेचा लाभार्थीचा नमुना फॉर्म आहे. हा फॉर्म आपल्याला ऑनलाईन भरायचा आहे आणि तो कशा प्रकारे भरायचा एकदम सिंपल आहे, सोपा आहे, तुम्ही घरी बसल्या हा भरू शकता. तर या ठिकाणी महिलेचं संपूर्ण नाव, आता हे नाव टाकत असताना मात्र आधार कार्ड प्रमाणे हे नाव टाकलं गेलं पाहिजे. तर मॅडम तुमचं नाव तुम्ही टाका, जे आधार कार्ड तुमचं नाव आहे ते बघून तुम्ही टाकू शकता. आता खूप सिंपल फॉर्म आहे हा, भरू शकतो आपण. ठीक आहे, यानंतर खालचं आहे पतीचं नाव. मॅडम तुम्हीच आता हा फॉर्म स्वतः भरू शकता. पतीचं नाव आहे त्या ठिकाणी तुम्ही पतीचं नाव टाकू शकता, पूर्ण नाव टाकायचं. त्यानंतर महिलेचं लग्नापूर्वीचं नाव, आता हे पण नाव आपल्याला टाकणं आवश्यक आहे.
ठीक आहे. यानंतर आपल्याला जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीखसाठी आपण त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे कॅलेंडर ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हीच करू शकता इथं तुमचं बर्थ इयर सिलेक्ट करायचं मध्ये कोणता आहे, एकोणीसशे ऐंशी आणि किती कोणता महिना, जानेवारी, तर चार, आणि हे ओके म्हणायचं. इथं तुमची जन्मतारीख चार एक एकोणीसशे ऐंशी अशी आलेली आहे.
एकोणीसशे ऐंशी.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुमचा पत्ता. आता हा पत्ता तुमच्या आधार कार्डवर जो पत्ता आहे तोच पत्ता आहे, आहे इथं. पत्ता तुम्ही या ठिकाणी सुरू करा टाकायला. ठीक आहे, असं हां पत्ता तुम्ही टाका तिथं. ठीक आहे. त्यानंतर पत्ता टाकल्यानंतर या ठिकाणी जिल्हा आपल्याला टाकायला लागेल, अहमदनगर, तालुका shevgaon. त्यानंतर तुमचं शहराचं नाव इथं shevgaon टाकू शकतो आपण. त्यानंतर नगरपालिका क्षेत्र असेल किंवा ग्रामपंचायत असेल त्याप्रमाणे आपण टाकू शकतो. इथं नगरपालिका टाका shevgaon. त्यानंतर इथं पिनकोड आहे, shevgaonचा पिनकोड चारशे चौदा पाचशे दोन आहे, तर तुम्ही टाकू शकता इथे. त्यानंतर मोबाईल क्रमांक आहे. आता हा मोबाईल क्रमांक तुमच्या आधार लिंकला जो मोबाईल क्रमांक आहे तोच मोबाईल क्रमांक टाकायला पाहिजे, जेणेकरून ओ टी पी तुमच्या आधार लिंक मोबाईल नंबरला जाईल. ठीक आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुमचा आधार क्रमांक, आता हा आधार क्रमांक तुम्ही व्यवस्थित टाका, कारण तुमचं जे पेमेंट असेल ते ह्या आधार क्रमांकावरतीच असलेल्या लिंक बँक अकाउंटमध्ये जाणार आहे. तुम्ही आधार क्रमांक तुमचा टाका या ठिकाणी. त्यानंतर पुढचा पर्याय असा आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ तुम्ही घेत आहात का? मग शासनाच्या ज्या अन्य आर्थिक लाभाच्या योजना आहेत त्याचे तुम्ही लाभ घेत असाल तर इथं होय म्हणा, अन्यथा इथं नाही या पर्यायावरती क्लिक करा.
आणि मग तुमच्यासाठी ही योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असा इथं टॅब दिसेल. त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती विचारलेली आहे, विवाहित अविवाहित, तर विवाहितवरती क्लिक करू आपण. परराज्यात झाला आहे का, तर ते नाही म्हणून आहे, तिथं क्लिक करा नाही म्हणून. आता आणखी महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे तो म्हणजे तुमचा बँकचे पूर्ण डिटेल्स तुम्हाला टाकायचे आहेत. बँकेचं नाव, बँकेचा बँक अकाउंट, खाते क्रमांक, I F C code वगैरे. तर हे बँकेचं नाव तुमचं, कोणती बँक आहे तुमची?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र बँक. तर तिथं बँक ऑफ महाराष्ट्र पण टाकू शकता, बँक ऑफ महाराष्ट्र घ्या. त्यानंतर तुमचं नाव आहे, जे पासबुकवरती तुमचं नाव आहे तेच नाव तुम्हाला टाकायला लागेल. तर ते खातेदाराचं नाव तिथं टाकायचं तुम्हाला, टाका मॅडम. त्यानंतर खाते क्रमांक टाकायचा आहे, हा पण खूप काळजीपूर्वक तुम्ही टाका, ठीक आहे. त्यानंतर बँकेचा I F C code असतो, तो या ठिकाणी टाकायचा आहे.
F C.
त्यानंतर त्यांनी विचारलेलं आहे की तुमचा आधार कार्ड क्रमांक हा बँक खात्याला जोडलेला आहे किंवा नाही, तर जोडलेला असावा, त्यासाठी हे त्यांचा जोडलेला आहे, त्यामुळे इथं आपण होय वरती क्लिक करूया. संपूर्ण फॉर्म या ठिकाणी आपण भरलेला आहे. तुमचं नाव, तुमचं जन्मतारीख, तुमचं गाव, ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा, तुमचा ॲड्रेस, तुमचं बँकचं डिटेल्स हे टाकल्यानंतर तुमचा फॉर्म आता भरून झाला. आता फक्त आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. पहिलं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड. आता ह्याच्यामध्ये दोन प्रकारे तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट अपलोड करता येतं. तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही काय करा, जे जे डॉक्युमेंट्स तुम्हाला पाहिजे आहेत आपण ते चर्चा करूयात. त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्सचा फोटो काढून तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून ठेवा मोबाईलच्या, आणि इथं क्लिक करून तुम्ही तो फोटो अपलोड करू शकता. किंवा तुमच्या मोबाईलचा जो कॅमेरा आहे त्या कॅमेऱ्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट तुमच्या मोबाईलवरती तो फोटो घेऊ शकता आणि तो इथं अपलोड करू शकता. तर आपण ह्या लाभार्थ्यांचे सगळे फोटो आपल्या गॅलरीमध्ये ऑलरेडी फोटो काढून ठेवले आहेत, तर आपण त्या गॅलरीमधून डायरेक्ट पेस्ट करूया. या ठिकाणी आपण रिसेंट फोटोमध्ये असतं की त्यांचं आधार कार्ड आहे इथं, तर हे ह्याच्यावरती क्लिक करू, डायरेक्ट हा इथं तुम्हाला डॉक्युमेंट आलेलं दिसेल. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र म्हणजे काय की तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात याचा एक पुरावा असतो. त्याला पर्याय आहे तुमचं जन्म प्रमाणपत्र म्हणजे बर्थ सर्टिफिकेट किंवा तुमचा शाळा सोडल्याचा दाखला पंधरा वर्षापूर्वीचा, तर ते डॉक्युमेंट आपल्याकडे आहे शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्यावरती क्लिक करू, गॅलरीमध्ये आपण ते सेव्ह केलेलं आहे.
हा त्यांचा दाखला आहे, तर दाखल्यावरती मी क्लिक करूया. हे त्यांचं दाखला अपलोड झालेला आहे या ठिकाणी. त्यानंतर त्यांचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र, आता आपल्याला अडीच लाखाची उत्पन्नाची अट आहे, त्यासाठी तुम्हाला तुमचं इन्कम सर्टिफिकेट लागेल. ते नसेल तर तुम्ही पिवळा रेशनिंग कार्ड धारक किंवा तुम्ही केसरी रेशन कार्ड धारक असाल तरी त्याचा लाभ घेऊ शकता. मॅडमकडे रेशनिंग कार्ड आहे केसरी कलरचं, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर ह्याच्यावरती क्लिक करा. गॅलरीमध्ये आपण ते सेव्ह केलेलं आहे रेशनिंग कार्ड. तर त्याचे दोन्ही पण फोटो आपल्याला लागतील, त्याचा फ्रंट पेजचा फोटो आणि त्याचा शेवटच्या पेजचा फोटो. तर ते दोन्ही पण आपल्याला मर्ज करून इथं आपण इमेज टाकलेली आहे. त्यानंतर अर्जाचा हमी हमीपत्र. आता हमीपत्र म्हणजे काय की ह्या योजनेसाठी मी जे काय डॉक्युमेंट देत आहोत ह्याबाबत त्या लाभार्थी स्वतःचं हमीपत्र असतं, त्याचा फॉर्मॅट आपल्याकडे आहे, तो तुमच्या प्रत्येक अंगणवाडी सेविकांकडे, तुमच्या प्रत्येक ग्रामसेवकाकडे तो अवेलेबल आहे. फक्त तो तुम्हाला घेऊन त्याच्यावर तुम्हाला सही करायची आहे आणि सगळ्या चेकबॉक्सवरती टिक करायचे आहे. तर हमीपत्र पण आपण ऑलरेडी आपण आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह केलेलं आहे, ते आपण या ठिकाणी अपलोड करूया. आणि शेवटी तुमच्या बँकेचं पासबुक, तर हे आपण त्याचा फोटो आपण आपल्या गॅलरीमधून बँक पासबुक हे पण या ठिकाणी अपलोड झालेलं आहे. हे सगळे डॉक्युमेंट भरल्यानंतर शेवटी आहे अर्जदाराचा फोटो. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल दिसेल, त्या मोबाईलवरती आपण डायरेक्ट हा फोटो घेऊ शकतो आणि आपण हा या ठिकाणी हा अपलोड करूया. या ठिकाणी अशा प्रकारे आपण लाभार्थ्यांचा फोटो देखील अपलोड केलेला आहे. पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्या या ठिकाणी सेव्ह झालेली आहे. लास्ट एक विंडो आहे ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर, एक डिस्क्लेमर आहे या ठिकाणी. डिस्क्लेमर मॅडम या ठिकाणी चेकबॉक्समध्ये तुम्ही क्लिक करा. हे केल्यानंतर हे पूर्ण माहिती भरलेली दिसेल तुम्हाला, ते स्वीकारा. आणि आता शेवटची स्टेप सबमिशनची राहिलेली आहे आपली. तर आता आपले पूर्ण फॉर्म भरून झालेले आहे, आपले सगळे डॉक्युमेंट्स अपलोड झालेले आहेत आणि आपल्या लाभार्थी मॅडमचा फोटो पण घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही ॲक्सेप्ट यावरती क्लिक केल्यानंतर माहिती जतन करा किंवा रद्द करा, हे दोन पर्याय आहेत. तर आपण या ठिकाणी माहिती आपण जतन करूया. माहिती जतन केल्यानंतर ही अशा प्रकारचा पूर्ण विंडो येईल, त्याच्यामध्ये पूर्ण तुमचा फॉर्म भरलेला असेल, तुमचं नाव, जन्मतारीख, सगळे आपण जी माहिती आपण भरलेली आहे ती या ठिकाणी डिस्प्ले होईल. शेवटचा पर्याय आहे फॉर्म सबमिट करा, या बटनावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला एक मोबाईलवरती ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्ही रजिस्टर केल्यानंतर त्याला ओके म्हटल्यानंतर हा अशा प्रकारे संपूर्ण फॉर्म भरलेला तुम्हाला फायनल दिसेल. त्याच्यावरती हा जो क्रमांक आहे सर्वे, त्यामध्ये हा जो क्रमांक आहे तो क्रमांक याचा अर्थ तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे आणि सर्वेक्षणाचा क्रमांक देखील डिस्प्ले झालेला आहे. हा क्रमांक तुम्ही तुमच्याकडे जतन करून ठेवा, तुम्हाला भविष्यात याचा उपयोग करून तुमचा फॉर्म ट्रॅक करता येईल. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म मॅडमनी स्वतः भरलेला आहे, तुम्ही बघितलेला आहे. आपण आता मॅडमला विचारू की मॅडम हा फॉर्म भरण्यामध्ये कसं वाटतं तुम्हाला, म्हणजे किती सोपं आहे किंवा काय अडचणी आल्या?
नाही, खूप सोपं आहे आणि सर्व सर्वसामान्य महिलासुद्धा हा फॉर्म भरू शकतात, तशी काहीच अडचण नाही आहे.
आपल्या सगळ्या दर्शकांना तुम्ही सांगा. येस, म्हणजे अगदी घरी बसून सुद्धा तुम्हाला एक बेसिक मोबाईलचं जर नॉलेज असेल, ज्ञान असेल तर तुम्ही घरी बसून देखील हा फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी मी जिल्हा परिषद अहमदनगर आणि पंचायत समिती shevgaon यांच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना असं आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त महिला या योजनेचा लाभ घ्या. आवश्यक ती कागदपत्र तुमच्याकडे असतील ती अपलोड करा आणि घरी बसून दहा ते पंधरा मिनटं जर तुम्ही तुमचा वेळ दिला तर हे ॲप्लिकेशन तुम्ही स्वतः भरून ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. फक्त याच्यामध्ये फॉर्म अपलोड करणे आणि ती प्रक्रिया ओ टी पी येण्याची प्रक्रिया आहे ही थोडीशी दिरंगाईची आहे, त्यामध्ये पाच ते दहा मिनटं अतिरिक्त वेळ लागू शकतो. तर ते जर तुम्ही पेशंटली ते काम केलं तर निश्चितच तुम्ही घरी बसून अगदी आरामामध्ये हा फॉर्म भरून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर परत एकदा मॅडमला आपण धन्यवाद देतो. धन्यवाद मॅडम.